शिव्या दिल्याने काय होतं बघा! शिव्या दिल्याने नेमकं काय होतं? खूप लोकांना वारंवार शिव्या देण्याची सवय असते. पण शिव्या देणं म्हणजे फक्त राग किंवा तणाव व्यक्त करणं नाही. ते आपली मानसिक अवस्था दर्शवतं. जेव्हा आपण दुसऱ्याला शिव्या देतो किंवा अपशब्द बोलतो, तेव्हा त्याचा परिणाम त्या व्यक्तीवर होतोच, पण आपल्यावरही होतो. अशा वाईट सवयीमुळे आपल्या मनावर, विचारांवर आणि चारित्र्यावर नकारात्मक परिणाम होतो. शिव्यांचा वापर केल्याने आपल्या सामाजिक, मानसिक आणि कौटुंबिक जीवनावर खोलवर परिणाम होऊ शकतो. सतत अशा अपशब्दांचा वापर करणं म्हणजे इतरांना दुखावणं, नात्यांमध्ये कटुता निर्माण करणं आणि आपल्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवणं. हळूहळू यामुळे आपल्याला समाजात वेगळं ठेवलं जातं, इतरांशी नातं टिकवणं कठीण होतं आणि जवळच्या नात्यांमध्ये अंतर निर्माण होतं. शिव्या देणं म्हणजे समाजाला नकारात्मक मार्ग दाखवणं. या सवयीमुळे आपण इतरांच्या नजरेत कमी पडतो आणि आपला सन्मानही कमी होतो. त्यामुळे शिव्या देण्याचे परिणाम नेहमी लक्षात ठेवले पाहिजेत, कारण ते केवळ आपल्याच नाही तर आपल्या आसपासच्या लोकांच्या जीवनावरही वाईट परिणाम करतात. एक. रागावर ताबा ठेवणं कठीण होतं. जे लोक सतत शिव्या देतात, त्यांचा राग नियंत्रणात राहत नाही. अशा व्यक्ती लहान लहान गोष्टींवर चिडचिड करतात आणि आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत. त्यांना रागावर ताबा ठेवणं अत्यंत कठीण जातं, कारण त्यांचा ताण, दुःख आणि चिडचिड हा त्यांच्या व्यक्तिमत्त्वाचा भाग बनतो. या वाईट सवयीमुळे त्यांचे मन शांत राहण्यापेक्षा अधिक विकृत होतं आणि त्यांचा राग वाढतच जातो. अशा व्यक्तींना आपले राग आणि भावना नियंत्रित करायला शिकावं लागतं, नाहीतर त्यांचा परिणाम त्यांच्या जीवनावर आणि नात्यांवर होऊ शकतो. दोन. मनात असंतुलन निर्माण होऊ शकतं. शिव्या देणं ही नकारात्मक भावनांची बाहेर पडण्याची पद्धत असते. जेव्हा आपण सतत अशा शब्दांचा वापर करतो, तेव्हा आपल्या मनात असंतुलन निर्माण होऊ लागतं. रागाच्या आणि तणावाच्या क्षणांमध्ये चिडचिड वाढते आणि मन शांत राहणं कठीण होतं. शिव्यांच्या सवयीमुळे आपल्या मानसिक स्थितीवर वाईट प्रभाव पडतो आणि त्यामुळे शांतीपूर्ण जीवन जगणं जड होऊ शकतं. हे असंतुलन आपल्याला फिकट, उग्र आणि अस्वस्थ बनवतं, ज्यामुळे जीवनात स्थैर्य आणि समाधान मिळवणं खूप कठीण होतं. तीन. वैयक्तिक नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. शिव्या देण्यामुळे आपल्या जवळच्या नात्यांवर नकारात्मक परिणाम होतो. अशा शब्दांचा वापर केल्याने दुसऱ्यांच्या मनात दुःख, राग आणि नाराजी निर्माण होते. यामुळे नात्यात तणाव वाढतो. उदाहरणार्थ, एखाद्या कुटुंबातील सदस्य किंवा नवरा बायकोला सतत शिव्या ऐकायला लागल्यास त्यांच्यातील संवाद आणि विश्वास हळूहळू कमी होतो.
हे दोन व्यक्तींच्या नात्याला तडका देऊन आपसी संबंध बिघडू लागतात. त्यामुळे नाते तुटण्याची किंवा बिघडण्याची शक्यता वाढते आणि एकमेकांमध्ये दुरावा निर्माण होतो. चार. मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. शिव्या देण्याचा आपल्या मानसिक आरोग्यावर देखील वाईट परिणाम होतो. सतत अशा नकारात्मक शब्दांचा वापर केल्याने आपल्याला नैराश्य, तणाव आणि चिंता निर्माण होऊ शकते. या सवयीमुळे मनावर ताण येतो आणि शांतता हरवते. परिणामस्वरूप आपल्या मनाची स्थिरता कमी होते, जीवनात आनंद कमी होतो आणि मन सतत अस्वस्थ राहू लागतं. असे मानसिक ताण आपल्या दैनंदिन जीवनात अडचणी निर्माण करतात, ज्यामुळे सकारात्मकविचार आणि समाधान मिळवणं अवघड होतं. पाच. सामाजिक प्रतिष्ठा कमी होते. सार्वजनिक ठिकाणी किंवा सामाजिक कार्यक्रमांमध्ये शिव्या देणाऱ्यांची प्रतिमा नकारात्मक बनते. लोक अशा व्यक्तींना टाळू लागतात आणि त्यांच्या बोलण्याला महत्त्व देत नाहीत. यामुळे आपला सन्मान कमी होतो आणि आपली सामाजिक प्रतिष्ठा घटते. अशा प्रकारच्या वागणुकीचा आपल्या व्यक्तिमत्वावर दीर्घकाळ टिकणारा वाईट परिणाम होतो, ज्यामुळे समाजात आपला आदर कमी होतो आणि सकारात्मक ओळख हरवते. सहा. नैतिकतेचा ऱ्हास होतो. शिव्या देणं म्हणजे आपल्या नैतिकता आणि संस्कृतीला कमी लेखणं. आपल्या बोलण्यावरून आपली विचारसरणी आणि आचारधर्म व्यक्त होतो. शिव्या देणाऱ्या व्यक्तीला इतर लोक कमी दर्जाचे समजतात आणि त्यांच्याबद्दलचा आदर कमी होतो. अशा वागणुकीमुळे त्यांची प्रतिष्ठा गमावली जाते आणि तो समाजात एक नकारात्मक प्रतिमा निर्माण करतो. त्यामुळे शिव्या न देणे आपल्या व्यक्तिमत्वाचा दर्जा आणि समाजातील आदर वाढवतो. सात. व्यावसायिक जीवनावर परिणाम होतो. शिव्या देणं आपल्या व्यावसायिक जीवनावर देखील नकारात्मक परिणाम करू शकतं. कार्यालयात किंवा व्यावसायिक ठिकाणी शिव्या वापरल्यामुळे आपला आदर कमी होतो. अशा वागणुकीमुळे आपल्याला जबाबदाऱ्या किंवा पदोन्नती मिळवण्यात अडचण येऊ शकतात. शिवाय इतर सहकाऱ्यांसोबतचे संबंध खराब होऊ शकतात आणि मैत्रीसुद्धा तुटू शकते. आठ. शांततेचा अभाव निर्माण होतो. शिव्यांचा वापर केल्याने आपल्यात आणि आपल्या आजूबाजूच्या वातावरणात अस्थिरता निर्माण होते. ज्या घरात किंवा समाजात अशा नकारात्मक शब्दांचा वापर वारंवार होतो, तेथे शांतता हरवते. घरातील किंवा कामाच्या ठिकाणच्या वातावरणात तणाव आणि अस्वस्थता वाढते. विशेषतः जर घरात लहान मुलं असतील तर ती हे अपशब्द सहज शिकून घेतात आणि बाहेर त्यांचा वापर करू लागतात, ज्यामुळे त्यांच्यावरही नकारात्मक परिणाम होतो. शिव्या देताना शरीरात अनेक नकारात्मक आणि रासायनिक बदल होतात, ज्यांचा मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरही वाईट परिणाम होतो. शिव्या देण्याच्या वेळी राग आणि तणावाच्या तीव्रतेमुळे शरीरात कोर्टिसोल आणि एड्रेनालिन या तणाव हार्मोन्सची पातळी वाढते. हे हार्मोन्स त्वरित प्रतिक्रिया उमटवतात, ज्यामुळे रक्तदाब वाढतो, हृदयाची गती अधिक होते आणि शरीरावर तणाव येतो. परिणामी शांतता हरवते आणि दीर्घकालीन आरोग्य समस्यांचा धोका वाढतो.
एक. हृदयाची गती वाढते. शिव्या देण्याच्या वेळी रक्तदाब आणि हृदयाचे ठोके वाढतात, ज्यामुळे हृदयावर अतिरिक्त ताण येतो. अशा वेळी हृदयावर जास्त भार पडल्याने दीर्घकाळ उच्च रक्तदाबाची समस्या निर्माण होऊ शकते. हृदयावर हा ताण नियमित राहिल्यास हृदयविकाराची शक्यता वाढते. दोन. न्यूरोट्रान्समीटरचे असंतुलन. शिव्या देताना मेंदूमध्ये डोपामिन, सेरोटोनिन आणि नॉरएपिनेफ्रिनसारख्या न्यूरोट्रान्समीटरचे असंतुलन होऊ शकते. डोपामिन वाढल्याने व्यक्तीला तात्पुरती स्फूर्ती मिळते, परंतु यामुळे मानसिक आरोग्यावर दीर्घकाळात परिणाम होऊ शकतो. सेरोटोनिनची पातळी कमी झाल्यास व्यक्तीला नैराश्य, चिडचिड आणि अस्वस्थता जाणवू शकते. तीन. श्वासोच्छवासाच्या वेगात वाढ. राग आणि शिव्या देण्याच्या स्थितीत शरीरातील श्वासोच्छवासाचा वेग वाढतो, ज्यामुळे फुफ्फुसांमध्ये अधिक ऑक्सिजन घेण्याचा प्रयत्न होतो. यामुळे हृदयावर अतिरिक्त भार पडतो आणि शरीरात ताण निर्माण होतो, ज्यामुळे श्वासोच्छवास अनियमित होऊ शकतो. चार. पचनावर परिणाम. तणावाच्या स्थितीत पचनसंस्थेवरही परिणाम होतो. शिव्या देताना तणावामुळे शरीरातील पचनक्रिया मंदावते, कारण मेंदू इतर अवयवांना ऊर्जा पुरवण्यावर लक्ष केंद्रित करतो. यामुळे अपचन, ॲसिडिटी आणि पोटाचे इतर विकार होऊ शकतात. पाच. मांसपेशींमध्ये ताण. शिव्या देण्याच्या वेळी शरीराच्या मांसपेशींमध्ये, विशेषतः खांदे, मान आणि पाठीवर ताण जाणवतो. हा ताण दीर्घकाळ टिकल्यास मांसपेशींमध्ये वेदना, स्नायूंचा ताठरपणा आणि दुखण्याची समस्या उद्भवू शकते. सहा. रक्तातील साखर पातळी वाढते. तणाव आणि रागाच्या वेळी शरीर ऊर्जा मिळवण्यासाठी रक्ताची साखरेची पातळी वाढवते. यामुळे मधुमेह असलेल्या किंवा रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी गरज असलेल्या लोकांसाठी ते घातक ठरू शकते. तणावामुळे शरीरावर होणारे हे परिणाम हानिकारक असू शकतात. ज्या व्यक्तीला शिव्या दिल्या जातात, त्याच्या मनातही काही विशिष्ट मानसिक आणि भावनिक प्रक्रिया सुरू असतात. तो समोरच्या व्यक्तीला तितक्याच नकारात्मक ऊर्जेने पाहत असतो. त्या व्यक्तीला प्रचंड अपमान झाल्यासारखं वाटू शकतं. त्यातून त्यांच्यात अस्वस्थता निर्माण होते. यामुळे त्या व्यक्तीला राग, दुःख आणि नकारात्मक भावना येऊ शकते. तुम्ही पाहिलेच असेल, कोणी आपल्याला शिव्या दिल्या तर इतर कोणत्याही रागापेक्षा या वेळेला येणारा राग हा भयंकर असतो. समोरचा त्यावेळी संरक्षणात्मक भूमिकेत जातो आणि शिव्यांचा प्रतिकार करण्याचा विचार करतो. त्याचा आत्मसन्मान दुखावला गेल्यामुळे तो त्वरित प्रत्युत्तर देऊ शकतो. काही वेळा जर त्या व्यक्तीला शिव्यांना तोंड देण्यासाठी ताकद नसली किंवा ती परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यास तो असमर्थ असेल, तर त्याच्यात निराशा किंवा असहाय्यतेची भावना निर्माण होते.
त्यामुळे त्या व्यक्तीला मानसिक ताण येऊ शकतो. तो डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. त्याचा आत्मविश्वास कमी होतो. शेवटी ती व्यक्ती कशी प्रतिसाद देते हे तिच्या संस्कारांवर, व्यक्तिमत्वावर, आत्मविश्वासावर आणि मानसिक स्थितीवर अवलंबून असतं. मित्रांनो, शिव्या देणं अयोग्य आहे, कारण ते इतरांना दुखवू शकतं आणि नातेसंबंधांवर नकारात्मक परिणाम करू शकतो. याउलट जर व्यक्ती आपल्या भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करण्यासाठी योग्य शब्दांचा वापर करत असेल, तर त्याने समस्या अधिक चांगल्या प्रकारे सोडवल्या जाऊ शकतात. शांतपणे संवाद साधताना समोरच्याला समजून घेणं हे आपल्या संस्कृतपणाचे लक्षण आहे. आपल्या संस्काराचं ते प्रतिबिंब आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावं. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो, हीच ईश्वराचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि पटले देखील असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन विचारांसोबत, तोपर्यंत धन्यवाद.